मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. अलिबाग मूठ रोहा मतदारसंघातील आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तीन लाख पेक्षा अधिक मतदार या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत, परंतु एवढं प्रत्यक्षात मतदान होत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही माझं थंबनेल टायटल बघितलं असेल की कोणत्या बुथवर कसं मतदान होतंय, कमेंट करून सांगा. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने चित्रलेखा पाटील, महेंद्र दळवी आणि छोटम शेठ या तिघांमध्ये प्रत्यक्षात लढत आहे असं म्हणायला हरकत नाही. ॲक्च्युली पंधरा सोळा चौदा तेरा चौदा उमेदवार आहेत हे तुम्हाला माहिती आहे, परंतु खरी लढत या तिघांमध्येच होणार आहे. तुमच्या बूथवर कशा पद्धतीने मतदान होतंय आपण पाहिलं तर काही ठिकाणी गेल्या वेळेला आपण पाहिलं तर एक शिवसेना आणि शेकापा असे दोनच बूथ आपल्याला पाहायला मिळायचे, परंतु आता ह्या वर्षी मी पाहिलं तर काही ठिकाणी छोटम शेठ, चित्रलेखा पाटील आणि महेंद्र दळवी असे तीन बूथ लागलेले आहेत मित्रांनो. आणि खऱ्या अर्थाने हे तीन उमेदवार प्रत्यक्षात महत्त्वाचे आहेत आणि याच्यामध्ये कोण जिंकेल कोण हरेल हे आपल्याला तेवीस तारखेला सकाळी कळेल. मी लाईव्ह आज याच्यासाठी आलेलो आहे. नोबिताने कोणतरी पाठवलंय शेकाप. मी लाईव्ह याच्यासाठी आलेलो आहे की अलिबाग मूठ रोहा मतदारसंघामध्ये तुमच्या बूथवर कशा पद्धतीने काम चालू आहे, कोणाला कसा प्रतिसाद मिळत आहे, म्हणून मी खऱ्या अर्थाने आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. कमेंट करून जर तुम्ही मला सांगितलं तर अलिबाग मूठ मतदारसंघातील जी जनता आहे त्यांनासुद्धा काही गोष्टी कळतील की सध्या आज कशा पद्धतीने मतदान होत आहे, कोणाचं पारडं जड आहे, कोणाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे हे आपल्याला समजेलच. तर मित्रांनो, गेली कित्येक दिवस या दिवसाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते आणि आज तो ऐतिहासिक दिन पाच वर्षानंतर आलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी रणजित सिनकरनी लोकशाहीच्या अधिकाराने करूया आज मतदान, योग्य सरकार निवडून वाढवूया राजाची शान, रणजित सिनकर शेवटीला माझ्या मित्रांनी कमेंट केलेली आहे. थोडासं मला वाटतंय मेडिकलमध्ये बसून आज थोडंसं वेळ असेल त्यांच्याकडं, म्हणून आज अतिशय चांगली अशी कमेंट केलेली आहे. हे सुद्धा एक अतिशय जागरूक असे मतदार आहेत आणि मतदानाचा सुशिक्षित मतदार आहेत आणि मतदानाचा हक्क नेहमीच बजावतात आणि त्यांनी एक चांगली कमेंटसुद्धा केलेली आहे आणि मला वाटतं ते सुद्धा मतदान करून आले असतील की नाही आले ते जाऊन मी नंतर त्यांना विचारेनच. आमच्याच रामदारा बाजारपेठेमध्ये अतिशय एक चांगले व्यक्तिमत्व किंवा माझे चांगले मित्र म्हणायला काय हरकत नाही. रोज मी त्यांच्यावर चांगले बाब त्यांच्याशी चांगल्या बाबतीत चर्चा करत असतो. तर खऱ्या अर्थाने मित्रांनो, आपण चर्चा करण्यासाठी तिथं आलेलो आहोत की कशा पद्धतीने जे काही आपले तीनशे त्र्याहत्तर बूथ आहेत अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये, त्या बूथवर कशा पद्धतीने वातावरण निर्मिती आहे हे मी तुमच्याकडूनच जाणून घेतोय, कारण की मी सगळीकडे पोचू शकत नाही, परंतु मी तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये पोचू शकतो. तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. म्हणून थोडंसं लाईव्ह येऊन तुमच्याशी संवाद साधूया, कारण की जर मी लाईव्ह व्हिडिओ हा केला तर तुमच्या बूथवर काय चाललंय हे बाकीच्यांना सुद्धा कळतं, कारण का आपला चॅनल हा बऱ्यापैकी अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये पाहिला जातो. तर मित्रांनो, आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. गेली पाच वर्षापूर्वी मी काही ह्या डिजिटल मीडियाच्या क्षेत्रामध्ये आलेलो होतो आणि पाच वर्षानंतरसुद्धा आज मी मागच्या निवडणुकीच्या वेळेला बातम्या बनवलेल्या होत्या, तसेच आजसुद्धा मी बातम्या बनवतोय. आणि राज बडे, महाराष्ट्र निव नवनिर्माण सेना, राज बडे मला वाटतं कोणतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चाहते आहेत, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिने महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र दळवी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आपल्या इथे नाही आहे. तर मित्रांनो, या पाच वर्षानंतर भरपूर गणितं बदललेली आहेत. अचानक शेतकरी कामगार पक्षाकडून चित्रलेखा पाटील ह्या उमेदवार म्हणून समोर आल्या. पंडित पाटील हे उमेदवार असतील असं सर्वांना वाटत होतं, परंतु चित्रलेखा पाटील हे अचानक शेकापच्या अधिकृत उमेदवार झाल्या आणि नंतर काय काय घडत गेलं हे आपण पाहिलं. आमदार महेंद्र दळवी यांच्या महायुतीमध्ये बंडखोरी होईल हे आपल्याला माहिती नव्हतं. त्याच्यामध्ये छोटम शेठ यांनी बंड बंडखोरी केली, त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि आज मित्रांनो खऱ्या अर्थाने जिथं दुरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली असती. Siddiqui Ismail, what what is your opinion? पत्रकार ओपिनियन बता नहीं सकते, मैं मेरा ओपिनियन बता नहीं सकता सिद्दीकी जी, नहीं तो मैं ज़रूर बताता. और मैं भविष्य करने वाला इंसान नहीं हूँ, मैं पत्रकार हूँ. तो आपको पता होगा कि मैं मेरा मत आपके सामने प्रकट नहीं कर सकता हूँ. सिर्फ आप एक मतदार हो, वो आप मुझसे बात करके अपना मत मत प्रकट कर सकते हो. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या ह्या चढाओढीच्या दिवसामध्ये संध्याकाळपर्यंत खऱ्या अर्थाने मतदानाचा टक्का नाद एकच बैलगाडा शर्यत, चित्रलेखा पाटील चिऊताई जिंकतील, चांगली गोष्ट आहे. मतदानाचा टक्का हा फार महत्त्वाचा आहे. कदाचित मी त्याच्यावर व्हिडिओ उद्या बनवीनच, कारण की आज आपल्याला संध्याकाळपर्यंत समजेल की मतदानाचा टक्का वाढला आहे की कमी झाला आहे. कारण की मतदानाचा टक्का हा प्रत्येक निवडणुकीमध्ये फार महत्त्वाचा असतो. आपण ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये बघतो की मतदानाचा टक्का हा आसपास नव्वदच्या आसपास असतो, लोकसभेला तो साठ सत्तरच्या आसपास असतो आणि कदाचित विधानसभेला तो सत्तर आणि ऐंशीच्या आसपास असतो, म्हणजे मत त्याच्या मधोमध. आज संध्याकाळी जसं मतदान होईल पाच वाजता मला वाटतं आकडे जाहीर होतील की पाच वाजेपर्यंत किती मतदान झालेलं आहे आणि त्यानुसार आपण त्याच्यावर एक बातमी बनवू उद्या. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत you are the best reporter in Raigad, I am big fan from Murud. Siddiqui Ismail, मैं बहुत आपका तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ. सिद्दीकी इस्माईल यांनी सांगितलंय की मी तुमचा भरपूर मोठा फॅन आहे, मी मुरुडमधील आहे. धन्यवाद सिद्दीकी इस्माईल साहेब. तर मित्रांनो, अशा पद्धतीने थोडं जनतेचं समर्थन जर मिळत असेल, तुमचं समर्थन मिळत असेल, तर पत्रकाराला काय की प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामधील जो व्यक्ती असतो त्याला काम करायला मजा येते. आणि म्हणूनच मी या लाईव्ह मित्रांनो व्हिडिओ केलेला आहे की मी आज तीनशे त्र्याहत्तर वॉर्डमध्ये जे काही माझे चॅनेल बघणारे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठीच थोडंसं मी एक दहा पंधरा मिनटं लाईव्ह येणार यावं असं मला वाटलं, म्हणून मी लाईव्ह आलो. आणि तुमच्या कमेंट मात्र आज फार कमी येतात. मला वाटते कदाचित माझे चाहते बघणारे माझे व्हिडिओ आज मतदानामध्ये व्यस्त असतील आणि त्यांना वेळ नसेल कमेंट करायला, कारण की कमेंट करणारे सुद्धा कंटिन्यू कमेंट करणारे जे लाईव्ह आल्यावर लगेच कमेंट करतात ते सुद्धा आज कुठे जास्त प्रमाणात दिसत नाही. प्रतीक गुरव आलेले आहेत, छोटम शेठ, मित्रांनो, छोटम शेठ अत्यंत कमी कार्यकालामध्ये लोकप्रिय झालेले नेते आहेत, आपल्याला माहिती आहे. नाद एकच बैलगाडा शर्यत, तेवीस तारखेला गुलाल आपलाच आहे. काही लोक आता हळूहळू कमेंट करायला सुरुवात करतील आणि त्या बाबतीमध्ये मी खऱ्या अर्थाने आज अलिबाग मूठ रोहा मतदारसंघामध्ये काय चाललंय तुमच्याच माध्यमातून, कारण की लाईव्ह मी येऊन प्रत्येक बूथवर काय कुठल्या पक्षाचा पारडं जड आहे, कुठल्या पक्षाला चांगल्या प्रकारे समर्थन मिळत आहे, म्हणून ह्या कमेंटच्या माध्यमातून आपण तुमच्याशी संवाद साधत आहोत. परंतु पाहिजे तसा प्रतिसाद मला वाटतं आज आपल्याला निवडणूक असल्याकारणाने मिळत नाही आहे. परंतु हा व्हिडिओ दहा पंधरा मिनिटाचा करावा आणि नक्की कोणाला कसं मतदान होतंय या बाबतीमध्ये थोडंसं तुमच्याशी संवाद साधावा म्हणून मित्रांनो हा एक व्हिडिओ बनवत होतो. ह्याच्यामध्ये मला वाटते सर्वजण फार बिझी आहेत. मला वाटलं होतं की सर्व प्रतिक्रिया देतील की बाबा इथे यांचं पारडं जड आहे, त्यांचं पारडं जड आहे, परंतु मला वाटते सर्वजण मतदानामध्ये बिझी आहेत, व्यस्त आहेत. त्याच्यामुळं मी जास्त वेळ काही आता ऑनलाईन राहत नाही. थोडीशी तुमच्याबद्दल येऊन चर्चा केली. तुम्ही जसा हा लाईव्हच्या माध्यमातून कमेंट करू शकता तसे तुम्ही माझ्या नंतर ह्या व्हिडिओच्या खालीसुद्धा कमेंट करू शकता. त्याच्यामुळे मला त्या व्हिडिओ बघणाऱ्यांना सुद्धा समजेल की कशा पद्धतीने काय चाललेलं आहे ते. हितेश पाटील हजार वर्सेस हजार. <laughs> आता हितेश पाटील यांनी ही काय कमेंट केलेली देव जाणो. हजार वर्सेस हजार. हितेश पाटील आम्हाला सांगा काय हजार वर्सेस हजार आहे. कमेंट केली तर आपल्याला समजेल. हितेश पाटील यांनी कमेंट केलेली आहे हजार विरुद्ध हजार. या गोष्टीचा ॲक्च्युली तात्पर्य मला कळलेलं नाही आहे. जर तुम्हाला माझा ऑनलाईन व्हिडिओ जर बघत असतील तर तुम्ही सांगू शकता हजार वर्सेस हजार हा काय प्रकार आहे. बारमारे शाहिद शाहिद चू ताई विन नक्की. बारमारे शाहिद यांनी मला वाटते चूताईलाच मतदान केलं असेल म्हणून त्यांनी अशा पद्धतीचे कमेंट केले असतील. परंतु हितेश पाटील यांच्या कमेंटकडे सध्यानी लक्ष द्यायला पाहिजे, लक्ष वेधून माझं सुद्धा घेतलेलं आहे. हितेश पाटील यांनी कमेंट केलेले आहे हजार विरुद्ध हजार, हजार रुपये विरुद्ध हजार रुपये. ह्या कमेंटचं तात्पर्य काय हितेश पाटील, तुम्ही मला ऐकताय सांगा, आम्हाला सुद्धा जनतेला सांगता येईल मला की नक्की हजार रुपये विरुद्ध हजार रुपये काय प्रकार आहे. नाही हितेश पाटील संकेत पाटील भाई चिऊताई हंड्रेड पर्सेंट. हळूहळू काही लोक आता कमेंट करायला लागलेले आहेत, परंतु बूथवर काय चाललेलं आहे त्या बाबतीमध्ये कोण कमेंट करत नाही आहे. बूथ निहाय कशा पद्धतीने कुठं काय चाललंय त्याच्याबद्दल काही गोष्टी जर प्रेक्षकांना तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला थोडं जरी कळल्या असत्या, खऱ्या अर्थाने या आजच्या मतदानाचं काय चाललंय ते मला कळण्यासाठीच मी हा लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे आणि माझ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत त्यांच्यासुद्धासाठी बनवत आहे. चेतन म्हात्रे ओनली छोटम शेठ. छोटम शेठ मी तुम्हाला म्हटलंच होतं की अतिक धानसे चिऊताई वन साईड. अतिक धनसे कुठं कुठून आहात तुम्ही? अतिक धनसे म्हणतात की चिऊताई वन साईड जिंकून येतील. तर मित्रांनो आता हळूहळू मला वाटते काही लोक आहेत चनेरा, अतिक धनसे हे चनेराचे आहेत आणि त्यांनी चनेरामधून चिऊताई वन साईड. तुमच्या इथे चनेरामध्ये बूथवर कसं काम चालू आहे की फक्त तुम्ही मतदान वगैरे केलं की ना अजूनपर्यंत? अतिक धनसे साहेब, खऱ्या अर्थाने आज मी तुमच्याशी संवाद साधायलाच लाईव्ह आलेलो आहे सगळ्यांशी, आणि मी ज्यावेळी लाईव्ह होतो त्यावेळी जास्त करून तुमच्याशीच. दादा कुठून आहात? डेट पूल आहे अलिबाग रामराज मध्ये माझं ऑफिस आहे, तिथूनच सध्या मी लाईव्ह करतोय. डेट पूल आहे, त्यांचं नाव ते टाकलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हळूहळू लोक मला वाटते आता ह्या लाईव्हमध्ये जिग्नेश भोईर यांनी पैसा प्लस पैसा वर्सेस छोटम शेठ <laughs> यांनी चाळीस रुपये देऊन मला सुपर thanks दिलेला आहे आणि त्यांची कमेंट अशा पद्धतीने चाळीस रुपये जर तुम्ही मला सुपर थँक्सने पाठवलेत लाईव्ह चॅट करताना तर तुमची कमेंट जी असते ती माझ्यासमोर अशी एकदम काही मिनिटासाठी अशी एकदम एक कलरमध्ये येते आणि ती मी वाचू शकतो आणि ती थोडी थांबतेही, बाकीच्या ज्या कमेंट दिसत नाही. जिग्नेश भोईर यांनी मागच्या टायमाला सुद्धा मला वाटतं छोटमशेठचे माणूस आहे, त्यांनी मला पाठवलेलं होतं, त्यांना तीन लाईक सुद्धा आलेले आहेत त्यांच्या लगेच कमेंटला. पैसा प्लस पैसा वर्सेस छोटम शेठ. हा यांच्यात बघा पैसा पैसा वर्सेस छोटम शेठ. आर्यन पाटील दादा कोण येणार निवडून, त्याच्यासाठीच सध्या आर्यन पाटील साहेब तुमच्या बूथवर काय चाललंय त्याच्यासाठीच हा मी लाईव्ह करतोय. आणि जिग्नेश भोईर यांनी अतिशय सुंदर अशी कमेंट पण केलेली आहे मला सुपर thank देऊन चाळीस रुपये पैसा प्लस पैसा वर्षे छोटम शेठ. यांनी अजून खाली जर काही सविस्तर लिहिलं असतं ह्या पैसा प्लस पैसा, मगाशी कोणतरी एकाने कमेंट केली रुपये, परंतु ते काय नक्की आहे ते सांगत नाही आहे.
चेतन म्हात्रे यांनी कमेंट केलेली आहे पुन्हा एकदा, धनशक्ती वर्सेस जनशक्ती. आता मित्रांनो खऱ्या अर्थाने थोडीशी मला तुमच्यासोबत करायला मजा आलेली आहे, कारण का जर तुम्ही माझ्याशी बोलत राहिलात. हितेश पाटील, जिग्नेश भोईर राईट, हितेश पाटील यांनी कमेंट केलेली आहे, जिग्नेश भोईर राईट बोलतायत, सुपर thanks देणार आहे, पण नक्की हजार रुपये प्लस हजार रुपये हा काय पद्धत आहे? पैसा प्लस पैसा वर्सेस छोटम शेठ हा काय प्रकार आहे? खुलून जर सांगितलं मित्रांनो यांनी तर निश्चितच मला सुद्धा जनतेला त्या विषयावर बोल मी बोलू शकतो, परंतु ते कोड्यामध्ये बोलतायत आणि कोड्यामध्ये आपण सांगू शकत नाही. जिकेश ढेपे, जिलकेश ढेपे ओनली चिऊताई. मतदान कसं चाललंय त्याच्याबद्दल सांगा, मतदानाला प्रतिसाद लोकांचा आहे की नाही आहे सांगा, तुमच्या वॉर्डचं नाव सांगा, तुमच्या वॉर्डमध्ये कशा पद्धतीने कुठल्या पक्षाला समर्थन मिळतंय, चिऊताईला भेटतंय, छोटमला भेट छोटम शेठ यांना भेटतंय की महेंद्र दळवी यांना भेटतंय ते सांगा. परंतु Ramraj news, A G news, Ramraj न्यूजनी जनता ठरवणार, माझाच थंबनेल कोणीतरी लावलेला आहे, रामराज न्यूज म्हणून कोणतरी आहे आणि माझ्याच थंबनेलनी जनता ठरवणार कमेंट, एजी न्यूजचा थंबनेल त्यांनी लावलेला आहे, चांगली गोष्ट आहे आणि जनता ठरवणार. चेतन म्हात्रे तेवीस तारखेला जन जनशक्तीचा विजय होणार. काय नक्की चाललंय जनशक्ती आणि धनशक्ती आपल्याला सुद्धा जरा समजायला कठीण होतंय. असू दे, काहीतरी असेल ते बोलत नाही बोलल्यानंतर आपल्याला काय कोड्यामध्ये बोलल्यानंतर आपण कोड्यामध्ये जनतेशी या गोष्टीवर चर्चा करू शकत नाही. तेवीस तारखेला समजणार आहे कोण हरेल कोण जिंकेल, परंतु खऱ्या अर्थाने तुमच्या प्रत्येक वॉर्डचं नाव घेऊन आमच्या वॉर्डमध्ये कशा पद्धतीने मतदान चालू आहे अशा पद्धतीने जर तुम्ही माझे संभाषण केलं तर मला बरं वाटेल. आणि मगापासून जवळजवळ सतरा अठरा मिनटं झालेली आहेत, मी ह्या बाबतीमध्ये तुम्हाला विनंती करतोय, परंतु त्या गोष्टी काही लोक बोलत नाही. असो, तर मित्रांनो तुमचं काय मत आहे की कसं मतदान चाललेलं आहे? तर मित्रांनो सतरा अठरा मिनटं मी तुमच्याशी लाईव्ह आलेलो आहे, थोडासा तुमच्या संवाद साधला, मलाही बरं वाटलं. आता तुर्तास मी इथेच थांबतो. तेवीस तारखेला रिझल्टच्या दिवशी आपण निश्चितच पुन्हा एकदा भेटू, ऑनलाईन भेटू आणि नक्की काय होतं आहे हे आपण चर्चा करून सांगू. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.